केटीएसपी शिक्षण संस्था नसती तर विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहिले असते. म्हणूनच अनेक पिढ्या घडवणारी शिक्षण संस्था हिमालयासारखी उभी आहे. आरपीआय युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक यांचे स्नेहसंमेलनात प्रतिपादन. Gavchi Khabar Newsने या शीलफाटा सह्याद्री विद्यालयाच्या स्नेहसंमेलनाचा घेतलेला हा वृत्तांत. खालापूर तालुका शिक्षण संस्थेत खालापूर तालुक्यातील ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी शिक्षण घेत उच्च पदावर पोहोचत आहे. शिक्षण संस्था नसती तर विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहिले असते. म्हणूनच अनेक पिढ्या घडवणारी शिक्षण संस्था 60 वर्षापासून हिमालयासारखी उभी आहे. आरपीआय युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक यांचे प्रतिपादन. फाटक्या चड्डीवर फिरणाऱ्या आमच्यासारख्या गोरगरीब मुलांना सुटाबुटात आणण्यासाठी आईवडिलांसारख्या शिक्षकांचे आभार महाडिक यांनी सह्याद्री विद्यालयाचा वार्षिक स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमात बोलताना केले. खोपोली शहराचे उपशहर असणाऱ्या शीळ फाट्यावरील सह्याद्री विद्यालयाच्या वार्षिक स्नेहसंमेलनात आणि बक्षीस वितरण सोहळा मंगळवार दिनांक 9 जानेवारी रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाचे उद्घाटन आणि सरस्वती पूजन श्रेष्ठ वॉटरचे मॅनेजिंग डायरेक्टर आरपीआय युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक यांच्या हस्ते, तर बक्षीस वितरण सावरोली ग्रामपंचायत सदस्य सागर घोसाळकर यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष संतोष जंगम, उपाध्यक्ष अबुशेठ जळगावकर, कार्यवाहक किशोर पाटील, माजी उपाध्यक्ष संजय पाटील, संचालक चंद्रकांत केदारी, भास्कर लांडगे, जनता विद्यालयाच्या मुख्याध्यापिका दिशा राणे, सह्याद्री इंग्लिश स्कूलच्या मुख्याध्यापिका धनश्री ठकेकर, बाबू पुजारी, विनोद चौगळे यांच्या मान्यवर शिक्षक उपस्थित होते. उपस्थित पाहुण्यांचे स्वागत आणि प्रास्ताविक शाळेचे अध्यक्ष नरेंद्र शहा आणि शाळेचे मुख्याध्यापक विजय चौरे सरांनी केले. शाळेच्या नव्या इमारतीचे काम सुरू असून या कामासाठी प्रमोद महाडिक यांनी आर्थिक मदत केल्याबद्दल नरेंद्र शहा यांनी कृतज्ञता व्यक्त केली. त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सेवानिवृत्त शिक्षक, क्रीडा, शैक्षणिक विभागातील बक्षिसांचे वितरण करण्यात आले. गरीब म्हणून जन्माला आलात हा तुमचा दोष नाही, गरीब म्हणून मेलात तर तो तुमचा दोष असेल, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले आहेत. तेच डोक्यात ठेवून खूप मेहनत केली आहे. म्हणून ज्या शाळेत शिकलो तेथे प्रमुख पाहुणा म्हणून येण्याची संधी मिळाली आहे. म्हणूनच भूतकाळावर अवलंबून न राहता तर वर्तमान काळात मेहनत घ्या, असेही प्रमोद महाडिक यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगत छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले यांचे आत्मचरित्र वाचले म्हणून यशस्वी होण्यासाठी आत्मविश्वास वाढला असल्याचेही प्रमोद महाडिक यांनी या कार्यक्रमात सांगितले.
2099 2000चा विद्यार्थी आहे. एक 96 ते 97च्या दरम्यान रौप्य महोत्सव या शाळेचं झालेलं होतं आणि ते आम्ही जवळून पाहिलेलं आहे.
या शाळेबद्दल बोलायचं म्हटलं, या संस्थेबद्दल बोलायचं म्हटलं, म्हणजे खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या बाबतीत या ठिकाणी बोलायचं म्हटलं तर आवर्जून या ठिकाणी सांगतो, जर ही संस्था नसती तर माझ्यासारखे अनेक पोरं, म्हणजे अनेक मुलं आणि या शिलफाटा असेल, खोपोली असेल आणि खोपोली शहराच्या आजूबाजूला ग्रामीण भाग असेल, जर ही संस्था नसती तर खऱ्या अर्थाने मुलं शिक्षणापासून वंचित राहिली असतं, हे सांगायला मला काही वाटत नाही. या संस्थेने अनेक पिढ्या घडवण्याचं काम केलेलं आहे. म्हणून गेली 60 वर्षे ही संस्था आज अबाधितप्रमाणे हिमालयाच्या पर्वतासारखी उभी आहे, याचा मला एक विद्यार्थी म्हणून अभिमान वाटतो. मित्रांनो, या ठिकाणी मला शिकवणारे शिक्षक मला काही दिसत नाही आहेत, म्हणजे एक तर मोरे सर दिसत आहेत आणि मला कॉलेजमध्ये जे माझे मार्गदर्शक, माझे गुरुवर्य आणि ज्यांच्या विश्वासावर मी आज इथपर्यंत पोहोचलेलो आहे, ते माझे धर्मेंद्र म्हात्रे सर देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि अनेक शिक्षक आहेत जे ते सर्वोदय सर असतील, मुख्याध्यापक ते होते. म्हणजे काही इथे शिक्षक आहेत, पण आपला विद्यार्थी कशा पद्धतीने असतो हे सर्वात जास्त शिक्षक ओळखतात. या शिक्षकांबद्दल बोलायचं म्हटलं तर मी सांगतो आणि आपण लक्षपूर्वक ऐका. फाटक्या चड्डीत फिरणाऱ्या पोराला सुटाबुटा करून आणून ठेवण्याचं काम येथील शिक्षकांनी केलेलं आहे, याचा मला अभिमान आहे. त्यांच्याबद्दल मी आत्मीयतेने एक बोलू शकतो की शिक्षक एक जप असतं, ते एक तप असतं, ते एक व्रत असतं. शिक्षक एक जप असतं, ते एक तप असतं, ते एक व्रत असतं. शिक्षक असतो शिदोरी, आयुष्यभर पुरून उरणारी. मला असं वाटतं की माझ्यावर संस्कार जे पडलेले आहेत, माझे वडील देखील या ठिकाणी आहेत, पण मला सांगताना आनंद वाटतो की माझ्यावर संस्कार
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.